सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भाग व जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत, पंचायत समितीच्या प्रशासकीय कामाची गती वाढवण्यासाठी ऑनलाईन कार्यप्रणाली सक्षम करण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी आवाहन केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत सूरज उर्फ बंडू हरी पाटील या युवकानं सांगली जिल्ह्यातील पहिली ऑनलाईन कार्यप्रणाली खंडेराजुरी ग्रामपंचायतीसाठी तयार केली. खंडेराजुरी असं गुगलवर सर्च केलं की खंडेराजुरी ग्रामपंचायतीची सर्व माहिती या संकेतस्थळावर मिळते. खंडेराजुरी या ग्रामपंचायतची ऑनलाईन कार्यप्रणाली सर्वप्रथम सुरू केल्याबद्दल सूरज उर्फ बंडू हरी पाटील या युवकाचे गावातून, तालुक्यातून व जिल्ह्यातून सर्वत्र कौतुक होत आहे. ग्रामपंचायतीच्या ऑनलाईन कार्यप्रणाली या डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे नागरिकांना विविध सेवा सुविधांचा लाभ घेणं सोपं होणार आहे. विविध कर व शुल्क भरणे, बजेट, देयक, कर्मचाऱ्यांचे व्यवस्थापन सर्वच माहितींची कार्यप्रणाली एकात्मिक डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे नागरिकांना मिळणार आहे. खंडेराजुरी या ग्रामपंचायतीच्या ऑनलाईन कार्यप्रणालीमध्ये ग्रामविकास अधिकारी, सरपंच, उपसरपंच यांच्यासह सर्व सदस्यांचे फोटो व त्यांचे संपर्क क्रमांक, जन्म मृत्यू नोंदणीचे दाखले, विवाह नोंदणी, रहिवासी दाखली, दारिद्र्य रेषेखालचे दाखले, हयातीचा दाखला, ग्रामपंचायतीचे येणे बाकी नसल्याचा दाखला, शौचालय दाखले, 8 अ नमुना उतारे, विधवा दाखला, परित्यक्त्या महिलांचे दाखले, विभक्त कुटुंबांचे दाखले, सर्व आवश्यक त्या कागदपत्रांचे दाखले, त्याचबरोबर अर्ज कसा करावा, अर्जाचे विविध नमुने आदी सर्व आवश्यक असणारी कागदपत्रे या ऑनलाईन कार्यप्रणालीद्वारे नागरिकांना उपलब्ध करण्यात आली आहेत. सर्व सेवा ग्रामपंचायतीच्या वतीनं उपलब्ध करून देताना एक समानता यावी यासाठी ग्रामपंचायतकडे अधिसूचित सेवा देण्यासाठी ऑनलाईन कार्यप्रणाली करण्यात आली आहे. संगणकीकृत प्रतीद्वारे दाखले देण्यात यावेत यासाठी ही कार्यप्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे.
ग्रामसमृद्धी योजनेमधून आपल्या ग्रामपंचायतीच्या वतीनं जे जे दाखले वितरित होणार आहेत त्या दाखल्यासाठी एक वेबसाईट तयार केलेली आहे, जी पोर्टल तयार केलेलं आहे. ते पोर्टल आमचे सूरज उर्फ बंडू पाटील यांनी तयार केलेलं आहे. तर जिल्ह्यातील एकमेव ग्रामपंचायत म्हणून खऱ्या अर्थानं खंडेराजुरी गावचा उल्लेख करता येईल. आणि मला मनापासून आनंद आहे की आपल्या गावामध्ये हे आमच्याच गावच्या एका युवकानं हे पोर्टल तयार केलं आणि खऱ्या अर्थानं लाभ ते सामान्य नागरिकाला होणार आहे. सॉफ्टवेअर तयार केलं, खऱ्या अर्थानं त्या सामान्य नागरिकाला त्या सॉफ्टवेअरचा उपयोग होणार आहे. त्याचं असं आहे की ज्यांना ज्यांना ज्या ज्या प्रकारचे दाखले पाहिजेत ते दाखले आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरवरून ग्रामपंचायतच्या वेबसाईटवर तुम्ही जर त्याचे मेसेज टाकला आणि त्या ज्यांना दाखला पाहिजे त्याचे जर घरपट्टी वगैरे अगदी व्यवस्थित असेल किंवा 50% भरलेले असेल अगोदरच, तर त्याला निश्चितपणे एका मिनिटामध्ये त्याला दाखला मिळून जाईल. आणि ज्याचे थोडेसे बाकी आहेत त्याला परत मेसेज जाईल त्या माणसाला की तुमची घरपट्टी पाणीपट्टी एवढी भरायची राहिलेली आहे, तर अशा त्याने जर त्यांनी क्लिअर केलं तर त्यालाही दाखला मिळून जाईल आणि वेळेत मिळून जाईल. त्यामुळे ग्रामपंचायतीकडे हेलपाटे घालण्याची आता इथून पुढे गरज भासणार नाही. जिल्ह्यामध्ये ग्रामसमृद्धी, मुख्यमंत्री ग्रामसमृद्धी योजनेमध्ये भाग घेणारी आमची ही ग्रामपंचायत निश्चितपणानं जिल्ह्यात कौतुकाचा विषय ठरेल यात तरी मात्र शंका नाही. पुन्हा एकदा मी ग्रामपंचायत सरपंच आणि सर्व सदस्यांच्या वतीनं सूरजचं अभिनंदन करतो की खऱ्या अर्थानं जनतेसाठी उपलब्ध असलेली वेबसाईट तयार केलं, त्यावर पुन्हा त्याला अभिनंदन करतो.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना आज दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर आपल्या देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीच्या पण आपण सर्वांना शुभेच्छा देऊन आज आपणा सर्वांना सांगण्यास आनंद होत आहे की आपल्या महाराष्ट्र शासनाद्वारे आपण एक स्कीम चालू केली होती शासनाने की मुख्यमंत्री ग्राम समृद्ध योजना. या योजनेअंतर्गत आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये आपल्या सांगलीचे नवनिर्वाचित CO आदरणीय नरवाडे साहेब यांनी आपल्या भाषणामध्ये एक ग्रामपंचायतच्या असणाऱ्या कार्यप्रणालीबद्दल बोलत असताना त्यांनी एक आपलं मत व्यक्त केलं की त्यांनी एक आपली संकल्पना व्यक्त केली की प्रत्येक ग्रामपंचायतीने आपल्या गावचा जो काय दाखले असतील किंवा गावची जी काय माहिती आहे आपल्या गावकऱ्यांना व्हॉट्सअपद्वारे दाखल्याची पूर्तता व्हावी अशा हिशोबाने त्यांनी एक संकल्पना आपली व्यक्त केली होती. पण त्याच संकल्पनेला खरं उतरत आपल्या मिरज तालुक्यातील खंडेराजुरी ही ग्रामपंचायत प्रथमतः ही संकल्पना सत्यात उतरून ही व्हॉट्सअपद्वारे दाखलं वितरण करण्याची जी प्रोसेस आहे पहिल्यांदा आपल्या खंडेराजुरी ग्रामपंचायतीने केलेली आहे. त्याबद्दल आपल्या गावच्या लोकनियुक्त सरपंच आदरणीय शुभांगीताई चव्हाण, आपल्या गावचे उपसरपंच आदरणीय वास्करप्पा शिंदे, त्याचबरोबर आपल्या गावचे ग्रामविकास अधिकारी आदरणीय खांडेकरांना यांच्या प्रयत्नातून आपल्या गावचा एक होतकरू तरुण व आमच्या ग्रामपंचायतीचा वसुली अधिकारी आदरणीय सूरज पाटील उर्फ बंडू यांनीही संकल्पनेचा विचार करून त्यांनी एक असं सॉफ्टवेअर तयार केलेलं आहे की त्या सॉफ्टवेअरद्वारे आपल्या ग्रामपंचायतला व्हॉट्सअपद्वारे दाखला मागणी करावा व त्या मागणी केलेल्या दाखल्याची पूर्तता त्यांना काही दिवसामध्ये म्हणजे ज्या शासनाच्या नियमाप्रमाणे जे काही दिवस असतात त्या दिवसामध्ये त्यांना दाखल्याची पूर्तता ग्रामपंचायतद्वारे केली जाते. आदरणीय सीओ साहेबांच्या संकल्पना आदरणीय बंडूने पूर्ण केल्याबद्दल प्रथमतः खंडेराजुरी ग्रामपंचायतच्या वतीनं व खंडेराजुरी नगरीच्या वतीनं आमचे वसुली अधिकारी सूरज उर्फ बंडू यांचं जाहीर आभार व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. त्याचबरोबर जी संकल्पना, जे सॉफ्टवेअर त्यांनी तयार केलेलं आहे त्या सॉफ्टवेअरचं संक्षिप्त स्वरूपात मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतोय. गावातील कोणत्याही नागरिकाने आपल्या व्हॉट्सअपद्वारे ग्रामपंचायतच्या वेबसाईटवरती दाखल्याची मागणी करायची. ज्यावेळी ती मागणी ग्रामपंचायतच्या पोर्टलवरती येऊन पडते त्यावेळी त्या पोर्टलमधून त्या संबंधित खातेदाराची पूर्ण जे काय येणं बाकी जे काय आहे त्या सर्वांची विचारपूस करून जर त्याची जर काय आपल्याकडे येणं बाकी असेल त्या संदर्भात या आपल्याला त्याच्या व्हॉट्सअपवरती आपल्या ग्रामपंचायतच्या पोर्टलवरून मेसेज जातो की आपल्या अमुक अमुक एवढी वसुली थकीत आहे, ती वसुली भरा आणि आपल्याला आपला दाखला मिळून जाईल आपल्या वेळेमध्ये. जर त्याची वसुली काही थकीत नसेल, पूर्णपणे त्याची वसुली कंप्लीट असेल तर त्याला दिलेल्या कालावधीमध्ये दाखला देण्याचं काम आपण त्वरित करत आहे. आणि खरोखर एक आम्हाला आनंद वाटतोय की ही जी कार्यप्रणाली सुरू झाली, शिवसाहेबांनी जी संकल्पना व्यक्त केली त्या संकल्पनेचं प्रथम पायाभरणी व त्याची पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रथमतः असणारी ग्रामपंचायत आमच्या ग्रामपंचायतीने ती सत्यात उतरली. त्याबद्दल आमच्या ग्रामपंचायतीला एक अभिमानानं सांगावंच वाटते की खरोखर या योजनेचा लाभ सर्व ग्राहकांनी घ्यावा व ही योजना जी काय चालू आहे त्या योजनेच्या माध्यमातून सर्व खातेदारांना किंवा सर्व नागरिकांना याचा वेळेवरती उपयोग होऊन याचा पूर्णपणे त्यांना लाभ होईल. त्याचबरोबर पुन्हा एकदा बंडूचा आभार आणि याचा लाभ सर्व गावकऱ्यांनी घ्यावा अशी विनंती करतो.